नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले हार्दिक स्वागत. सर्वप्रथम सर्वांना श्री रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. रामनवमी हा त्रेतायुगात अयोध्येत श्री रामचंद्रांच्या अवताराचे स्मरण करणारा एक हिंदू सण आहे. वैदिक शास्त्रे पुष्टी करतात की भगवान कृष्ण आणि भगवान विष्णू रामचंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रिय अवतारांच्या रूपात प्रकट झाले. संस्कृती, वीरता, तत्वे, नैतिकता, सुशासन, नम्रता आणि त्यागाचे उदाहरण देणाऱ्या विविध लीलांमध्ये सहभागी झाले. भारतातील प्राचीन धर्मग्रंथामध्ये भगवान विष्णू भक्तांना आकर्षित करण्यासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी विविध अवतारामध्ये अवतरतात यावर भर देण्यात आला आहे. त्यांच्या कृती त्यांना लीला म्हणून ओळखले जाते. त्यांचे प्रिय भक्त आदरणीय साजरे आणि चिंतन साजरे करतात. भगवान विष्णूचा राम अवतार किंवा अवतार देशभरात त्यांच्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी अशा दिव्य लीलांद्वारे दर्शविला जातो. रामनवमी हा भगवान रामाच्या मानवी आणि दैवी रूपात अवतरण्याची प्रथा आहे, जी संपूर्ण भारतात, विशेषतः उत्तर प्रदेशातील पवित्र अयोध्या शहरात, जी भगवान रामाचे जन्मस्थान आहे, तेथे अतिशय श्रद्धेने आणि उत्सवाने साजरी केली जाते. रामनवमीच्या आधी हिंदू चैत्र नवरात्रीत नऊ दिवसांचे उपवास पाळतात, मद्यपान, धूम्रपान टाळतात आणि शरीराच्या विषमुक्तीसाठी प्रार्थना आणि ध्यान करतात. नवव्या आणि शेवटच्या दिवशी अयोध्या आणि भारतातील इतर शहरे प्रार्थना आणि उत्सवात मग्न होऊन तेजस्वी वधूप्रमाणे स्वतःला सजवतात. रामनवमी भगवान रामाच्या जीवनातील प्रत्येक पैलूचा सन्मान करते. रामनवमीचा इतिहास. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान रामाचा जन्म याच दिवशी अयोध्येत झाला होता असे मानले जाते. काही भक्तांचा असा विश्वास आहे की भगवान राम हे विष्णूचे अवतार होते, जे या दिवशी स्वर्गातून नवजात बाळाच्या रूपात अयोध्येत अवतरले होते. रामनवमी कशी साजरी केली जाते? भक्तांच्या घरी किंवा भगवान रामाला समर्पित असलेल्या धार्मिक स्थळांवर भजन आणि कीर्तनांचे आयोजन केले जाते. लोक सहसा या दिवशी आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात भेट देतात. अयोध्येसारख्या ठिकाणी रामाच्या लघुमूर्ती पाळण्यावर ठेवून मिरवणुका काढल्या जातात. बहुतेक मंदिरे हवन आयोजित करतात. मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करण्यासाठी अग्नीशी संबंधित एक विधी. पुजारी प्रसाद स्वरूपात भाविकांना मिठाई आणि फळे वाटतात. साधारणपणे भाविक मध्यरात्रीपर्यंत संपूर्ण दिवस उपवास करतात. उपवास सहसा मिठाई आणि फळे खाऊन सोडला जातो. रामलीला. भगवान रामाने रावणाला पराभूत केल्याचे नाट्यमय चित्रण देशाच्या अनेक भागांमध्ये साजरे केले जाते. हे नाटक सहसा खुल्या हवेत रंगमंचावर साजरे केले जाते. जरी हा सण देशभर साजरा केला जात असला तरी प्रमुख उत्सव अयोध्या, भद्राचलम, रामेश्वरम आणि सीतामढी येथे होतात. भगवान रामाव्यतिरिक्त या दिवशी सीता, लक्ष्मण आणि हनुमान या देवतांचीही पूजा केली जाते. रामनवमीची पूजाविधी काय आहे? रामनवमीच्या पूजेची सुरुवात पूजा कक्षाची स्वच्छता करून आणि ती सजवून केली जाते. भगवान राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती फुले आणि धुपाने स्थापित केल्या जातात. भक्त प्रार्थना स्तोत्रे वाचतात आणि प्रसाद अर्पण करतात. सर्वांना श्रीराम जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.